छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला आपण कसा घेतला त्याची ही गोष्ट आहे. 11 मार्च 1689 या दिवशी औरंगजेबाने शंभूराजांना हाल हाल करून मारलं. 39 दिवस ते कैदेत होते तेव्हा त्यांना सोडवण्याचे अनेक प्रयत्न झाले, पण ते शक्य झालं नाही. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर खचून गेलेल्या मराठ्यांमध्ये पुन्हा शत्रूशी लढण्याचा उत्साह आणला तो संताजी धनाजी यांनी. संभाजी महाराजांच्या हत्येचा, येसुबाईंच्या कैदेचा बदला घेण्यासाठी मराठे पेटून उठले होते. सोबतच मराठ्यांनी मुघलांच्या ताब्यात गेलेला मुलूख सोडवण्याच्या अनेक मोहिमा आखल्या आणि यातली पहिलीच मोहीम म्हणजे संगमेश्वराची. जिथं शंभूराजांना कैद झाली तेच संगमेश्वर मुघलांच्या तावडीतनं पुन्हा जिंकून घेण्यासाठी रामचंद्र पंत, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या चौघांनी औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला करण्याचा एक धाडसी बेत आखला आणि हल्ला केला देखील. पण दुर्दैवाने त्यावेळेस त्या छावणीमध्ये औरंगजेब नव्हता, पण त्यांच्या तावडीत मुकर्रब खान आला. मराठ्यांनी मुकर्रब खानावरती हल्ला केला. तो हल्ला इतका जबरदस्त होता की मुकर्रब खान जीवाच्या आकांताने पळत होता. संताजी, धनाजी, नारायण पंत यांनी घोड्यावर बसून त्याचा पाठलाग केला. त्यांच्या हल्ल्यामध्ये मुकर्रब खान जखमी झाला आणि जखमी झालेला मुकर्रब खान तडफडून मेला आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्या मुकर्रब खानाचा अंत झाला. पण यानंतरही छत्रपती शंभूराजेंच्या हत्येचा बदला घेण्याची कामगिरी केली ती शिवाजी महाराजांच्या शिलेदाराने godaji jagtap यांनी. महायोद्धा सरदार godaji jagtap हे सासवडचे. शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजेंना जहांगीर स्वरूपात सासवड हे गाव मिळालं होतं. एक महत्वाचं लष्करी ठिकाण म्हणजे सासवड होतं. पुण्यावरती हल्ला करण्यासाठी किंवा पुण्याचं रक्षण करण्यासाठी सह्याद्रीच्या कुशीतल्या सासवडचा उपयोग सर्वच जण करत असायचे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या कार्याला आरंभ केला आणि शिवशाहीचा उषःकाल सासवडपासूनच सुरू झाला असं म्हणतात. या सासवडचे godaji jagtap, त्यांचे वडील म्हणजेच बहिर्जी जगताप हे 10 गावांचे देशमुख होते. सासवड, दिवे, मोढवे, बाबुर्डी, कारखेळ, कोळोळी, कोढीत बुद्रुक, खळद, बेलसर, राख या गावांची देशमुखी ही या जगताप घराण्याकडे होती. यासोबतच दिवे घाटातना पंढरपूरला जाणाऱ्या वारीच्या संरक्षणाची जबाबदारी देखील जगतापांकडेच होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1645 मध्ये स्वराज्याची मोहीम सुरू केली त्यावेळेस godaji jagtap हे महाराजांचे शिलेदार होते. त्यावेळेस महाराजांचं वय अवघं 15 वर्ष असावं.
महास्वराज्याच्या मोहिमेत सुरुवातीच्या टप्प्यात विजापूर बादशहाच्या ताब्यात असलेले तोरणा, सुभानमंगळ, रोहिडा असे महत्वाचे किल्ले हे छत्रपती शिवाजी महाराजांनी काबीज केले. तेव्हा चिडलेल्या आदिलशहाने त्याचा सरदार फत्ते खानाला 20,000ची फौज देऊन शिवाजी महाराजांवरती हल्ला करण्यासाठी धाडलं होतं. फत्ते खान दक्षिणेत येताच आधी त्याने सुभानमंगल गड जिंकला आणि जवळच असलेल्या पुरंदरवरती हल्ला केला. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी फत्ते खानावर हल्ला करण्यासाठी बाजी पासलकर, कान्होजी जेधे, बाजी जेधे आणि godaji jagtap या सरदारांना पाठवलं होतं. तेव्हा पुरंदरच्या पायथ्याशी मोठी लढाई झाली आणि या लढाईमध्ये फत्ते खानचा सरदार मुसे खान याच्यासोबतच्या लढाईमध्ये सरदार बाजी पासलकर यांना वीरमरण आलं. पासलकरांच्या मृत्यूचा बदला घेत godaji jagtap यांनी या मुसे खानाला मारून टाकलं. गोदाजींना घाबरून फत्ते खानाने विजापूरला धूम ठोकली आणि गोदाजींच्या पराक्रमामुळे मराठ्यांनी स्वराज्याचा पहिला रणसंग्राम जिंकला. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध केला. त्याच्या सैन्याचा मावळ्यांनी पराभव केला होता. या लढाईतही गोदाजी यांनी अफजल खानाचं असंख्य सैन्य कापून काढलं होतं. त्यानंतर विजापूरच्या सरदार रुस्तेम मेखानने 10,000ची फौज घेऊन स्वराज्यावरती चाल केली होती आणि त्याला देखील गोदाजी यांनी धूळ चारली होती. नंतर साल्हेर किल्ल्यावरची मोहीम देखील godaji jagtap यांनी पुढाकाराने समोर नेली आणि तोही किल्ला त्यांनी जिंकून आणला होता. 3 एप्रिल 1680 हा स्वराज्यासाठी काळा दिवस ठरला. याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांनी मोघलांविरोधात लढा सुरूच ठेवला होता आणि त्या मोहिमेत देखील गोदाजींनी शंभूराजेंची साथ दिली. पण संगमेश्वरमध्ये शंभूराजेंना औरंगजेबाच्या मुकर्रब खानाने गाठलं आणि कैदेत घेतलं. जवळपास 40 दिवस हाल हाल करून औरंगजेबाने तुळापूरमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना ठार मारलं. शंभूराजेंची हत्या केल्यानंतरही औरंगजेब शांत झाला नाही. त्याने मराठ्यांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी संभाजी महाराजांचा शिरच्छेद केल्यानंतर त्यांचं शिर दक्षिणेमधील शहरांमध्ये फिरवलं. पण औरंगजेबाची हीच चाल त्याच्यावरती उलटी पडली. संभाजी महाराजांना दिलेल्या यातनांमुळे मराठे पेटून उठले. औरंगजेबाला स्वराज्यावरती ताबा हवा होता. त्याने रायगडावरती जुल्फिकार खानाला पाठवलं होतं. जुल्फिकार खानाने रायगडाला वेढा घातला. त्याच्या मदतीला पुन्हा औरंगजेब बादशाने शहाबुद्दीन खानाला पाठवलं होतं. या शहाबुद्दीन खानाकडे 7,000ची मोठी फौज होती. शहाबुद्दीन खान हा सरदार पानशेतहून कावल्या बावल्याच्या खिंडीतनं रायगड गडाकडे निघाला होता. मराठ्यांच्या हेर खात्याला खबर लागली. ती खबर रायगडाच्या पायथ्याशी संदोशी गावात तळ ठोकून असलेल्या godaji jagtap आणि जिवाजी नाईकांना दिली. पण त्यांच्यासोबत फक्त 70 मावळे होते आणि शहाबुद्दीन खानाकडे 7,000ची फौज होती. अवघ्या 70 मावळ्यांसह गोदाजी यांनी शहाबुद्दीन खानाला कावल्या बावल्या खिंडीत गाठलं. मावळ्यांनी खिंडीत मोक्याच्या जागा हेरल्या. आपल्या गोफणीमधनं दगडांची बरसात शहाबुद्दीनच्या सैन्यावरती केली. समोर जो येईल त्याला कापत गोदाजी पुढं सरकत होते. मराठ्यांनी खानाचं अर्ध सैन्य कापून काढलं. त्यांचा हा आवेश पाहून शहाबुद्दीन उरलं सुरलेलं सैन्य घेऊन भिवून औरंगजेबाकडे पळाला. या कावल्या बावल्याच्या खिंडीत औरंगजेबाचा डाव हाणून पाडणारे godaji jagtap, जिवाजी सरकेले नाईक आणि त्यांच्या 70 योद्ध्यांनी संभाजी राजेंच्या हत्येचा एक प्रकारे बदलाच घेतला होता. एक नवा इतिहास त्यांनी रचला होता. महत्वाचं म्हणजे यातनं जुल्फिकार खानाची कुमक कमी झाल्यामुळं तिकडे राजाराम महाराज कड्यावरनं सुरक्षित वाटेने सुटले होते. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा आरंभ केला होता तेव्हा त्यांच्या सोबतीला godaji jagtap होते. तेच godaji jagtap शंभूराजांसोबत स्वराज्य रक्षणाच्या मोहिमेत होते. तेच गोदाजी नंतर राजाराम महाराजांच्या कामी आले. यानंतर गोदाजी जगतापांचं नाव इतिहासामध्ये कुठं आढळत नाही. 1689ला कावल्या बावल्याच्या खिंडीमध्ये जी लढाई झाली होती त्यावेळेस त्यांचं वय 59 ते 60 वय असावं असं म्हटलं जातं, कारण त्या लढाईनंतर पुढे गोदाजी जगतापांचा मृत्यू वृद्धापकाळाने झाला असावा असाही अंदाज वर्तवण्यात येतो. स्वराज्याच्या इतिहासातील ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी, अशाच इतिहासातल्या गोष्टींसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.